वारंवार जय भीम म्हणून तुमच्याकडून घेत आहेत. एवढंच सांगेन की माझ्या मित्रांनो, याचं कारण एवढं सांगेन, बरेचसे लोक आमचे बांधव अधेमध्ये काय बाजूचा बोलतोय ना चालेल असं होत आहे, परंतु जय भीमची ताकद सांगतो की नाम जय भीम जब मुंह से निकल जाता है, अच्छे अच्छों का कलेजा हिल जाता है. अरे नाम जय भीम जब मुंह से निकल जाता है, अच्छे अच्छों का कलेजा हिल जाता है. नाम भीमराज का सुनकर दुश्मन भी थर्राता है. अरे मोम क्या चीज है, यहाँ पत्थर भी पिघल जाता है, यहाँ पत्थर भी पिघल जाता है. पुढील या विचार मंचावरती आमंत्रित करतोय ते म्हणजे पार्श्वगायिका सोनाली सोनावणे. मित्र हो, जिने मराठीमध्ये मी नादखुळा, माझी बायको, आपली यारी आपलीच हवा, अहो शेट ही लावणी, त्याचप्रमाणे तू माझी राधा आणि अशी अनेक हिट गाणी गायलेली आहेत. 2021मध्ये ऑडिओ प्लॅटफॉर्मवर ती आर्टिस्ट ऑफ the year ठरली आहे. तसेच 2022मध्ये देखील सर्व म्युझिकल प्लॅटफॉर्मवर टॉप मराठी आर्टिस्ट ठरलेली, तसेच गान सम्राज्ञी लता मंगेशकर पुरस्कार, सूरसम्राज्ञी पुरस्कार, स्वररत्न पुरस्कार, कलारत्न पुरस्कार, समाजभूषण पुरस्कार अशा अनेक पुरस्कारांनी ती सन्मानित झालेली आहे. जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत आपल्या गायिकेसाठी. मित्र हो, नुकताच the universal India अवॉर्ड्सकडून singing sensation of the year म्हणून सन्मानित झाली आणि कलर मराठी आणि झी मराठीवरील मालिकेंचे शीर्षक गीत तिने गायलेले आहेत. येणाऱ्या काही दिवसात बऱ्याच मराठी चित्रपटामध्ये तिचा आवाज ऐकायला मिळणार आहे. सोनाली सोनावणे म्युझिक अकादमी नावाची तिची संस्था म्हणजे स्वतःची संगीत अकादमी आहे, जिथे अगदी 3 वर्षापासून ते 70 वर्षापर्यंतचे विद्यार्थी शिकत आहेत. क्या बात आहे. आणि नुकतीच म्हणजे ॲडव्होकेट झालेली आमची सोनाली सोनावणे, जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. परंतु सोनाली जे गीत गाणार आहे त्या गीतापूर्वी असंच म्हणेल की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुण्याईमुळे आज आम्ही उच्च शिक्षित झालो, उच्च पदावरती गेलो, ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची पुण्याई आहे. आणि म्हणूनच म्हणेन की लाचारीचं जीनं गेलं माणूस पण आलं, अरे लाचारीचं जीनं गेलं माणूस पण आलं, तुझ्याचमुळे भीमराया जीवनाचं सोनं झालं. अरे मनुवादाला मातीत गाडून तू भिडलास मनुवादाशी, आज उत्तुंग झेप घेतो भिडतोय जाऊन नभाशी. आज मोटार गाडी बंगला माडी सारं तुझ्याकडे हाय र, आज मोटार गाडी बंगला माडी सारं तुझ्याकडे हाय र, ही किमया त्या युगपुरुषाची कुणा देवाचं देणं नाही र. अरे भीमानं दिला सुखाचा घास, कारण तोच ठरला बाप आणि मायर. तुम्ही खाता त्या भाकरीवर बाबासाहेबाची सही हाय र, बाबासाहेबाची सही हाय र.
जय भीम. सगळ्यांना माझा मानाचा जय भीम. आणि खूप छान वाटतंय वरळीमध्ये कार्यक्रम करताना, कारण या वर्षीचा जयंतीनिमित्त माझा हा पहिला कार्यक्रम आहे. तशी तर जगभरात बाबांची जयंती थाटामाटात आपण साजरी करतो, पण मी असं ऐकलं की वरळीमध्ये बेस्ट जयंती साजरी होते, हो की नाही? माय बापाहून भीमाचा हो माया बापाहून भीमाचा उपकार लय हाय र. हो तुम्ही खाता त्या भाकरीवर, तुम्ही खाता त्या भाकरीवर बाबासाहेबांची सही हाय र. तुम्ही खाता त्या भाकरीवर बाबासाहेबांची सही हाय र. तुम्ही खाता त्या भाकरीवर बाबासाहेबांची सही हाय र. माय बापाहून भीमाचा उपकार लय हाय र. माय बापाहून भीमाचा उपकार लय हाय र. हो तुम्ही खाता त्या भाकरीवर, तुम्ही खाता त्या भाकरीवर बाबासाहेबांची सही हाय र. तुम्ही खाता त्या भाकरीवर बाबासाहेबांची सही हाय र. तुम्ही खाता त्या भाकरीवर
बाबासाहेबांची सही हाय र. तुम्ही खाता त्या भाकरीवर बाबासाहेबांची सही हाय र.
टाळ्यांची साथ हवी आहे, गाणं आवडत असेल तर सगळ्यांचे हात वरती. हाल होतास लुथऱ्यावानी, गावा बाहेर उपऱ्यावानी. मालमत्ताच नव्हती इज्जत, होता जगत कुत्र्यावानी. हाल होतास लुथऱ्यावानी, गावा बाहेर उपऱ्यावानी. मालमत्ताच नव्हती इज्जत, होता जगत कुत्र्यावानी. तुझी वाढली किंमत, हो तुझी वाढली किंमत कुणाच्या पाय हाय र. तुझी वाढली किंमत कुणाच्या पाय हाय र. हो तुम्ही खाता त्या, तुम्ही खाता त्या, तुम्ही खाता त्या भाकरीवर, तुम्ही खाता त्या भाकरीवर बाबासाहेबांची सही हाय र. तुम्ही खाता त्या भाकरीवर बाबासाहेबांची सही हाय र. तुम्ही खाता त्या भाकरीवर.
तुम्ही खाता त्या भाकरीवर बाबासाहेबांची सही हाय र. तुम्ही खाता त्या भाकरीवर बाबासाहेबांची सही हाय र.
टाळ्यांची साथ कमी पडते, सगळ्यांचे हात वरती हवेत. या सहीची किमया न्यारी, गेली बदलून दुनियादारी. ते दारिद्र्य दूर पळाले, आले वैभव दारोदारी. हो ह्या सहीची किमया न्यारी, गेली बदलून दुनियादारी. ते दारिद्र्य दूर पळाले, आले वैभव दारोदारी. काल कुत्र्या समान होता, हो काल कुत्र्या समान होता, आज जिनशाही हाय र. काल कुत्र्या समान होता, आज जिनशाही हाय र. हो आता सगळे माझ्यासोबत गातील, मला सगळ्यांचा आवाज ऐकवायला पाहिजे. तुम्ही खाता त्या भाकरीवर, आवाज येतच नाही, वरळीतली जयंती तर वाटतच नाहीये. तुम्ही खाता त्या भाकरीवर, अजून थोडासा आवाज. तुम्ही खाता त्या भाकरीवर, क्या बात है. तुम्ही खाता त्या भाकरीवर बाबासाहेबांची सही हाय र. तुम्ही खाता त्या भाकरीवर बाबासाहेबांची सही हाय र.
तुम्ही खाता त्या भाकरीवर बाबासाहेबांची सही हाय र. तुम्ही खाता त्या भाकरीवर बाबासाहेबांची सही हाय र.
माय बापाहून भीमाचा उपकार लय हाय र. माय बापाहून भीमाचा उपकार लय हाय र. हो तुम्ही खाता त्या, तुम्ही खाता त्या, तुम्ही खाता त्या भाकरीवर बाबासाहेबांची सही हाय र. तुम्ही खाता त्या भाकरीवर बाबासाहेबांची सही हाय र.
तुम्ही खाता त्या भाकरीवर बाबासाहेबांची सही हाय र. तुम्ही खाता त्या भाकरीवर बाबासाहेबांची सही हाय र. तुम्ही खाता त्या भाकरीवर बाबासाहेबांची सही हाय र. तुम्ही खाता त्या भाकरीवर बाबासाहेबांची सही हाय र.
बाबासाहेबांची सही हाय र. जय भीम.
जरा जोरदार जोरदार टाळ्या सोनाली सोनावणे यांच्यासाठी झाल्या पाहिजे.